नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Madhav Kale, Kalash seeds private limited Jalna या कंपनीचा नांदेड जिल्हा प्रतिनिधी आहे. आज आपण या ठिकाणी एकोणतीस, तीस, एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या वेळेमध्ये संस्कृती संवर्धन मंडळ यांच्या अंतर्गत Krishi Vigyan Kendra Sagroli या ठिकाणी krushived दोन हजार पंचवीस हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. त्या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी लाईव्ह प्रात्यक्षिक प्लॉट पण उभे केलेले आहेत. त्यासोबत सोबत या ठिकाणी लाईव्ह सॅम्पलचा, फ्रूट सॅम्पलचा स्टॉल पण उभा केलेला आहे. तर या स्टॉलसाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि या स्टॉलमध्ये, प्रत्यक्षिक स्टॉलमध्ये तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आपण जर हिवाळी हंगामाचा आपण प्रसिद्धी नावाचा कांदा जो ही लाईव्ह सॅम्पल या ठिकाणी लावलेला आहे. त्यासोबत सोबत विविध प्रकारच्या लाल आणि हिरव्या मिरची, त्यानंतर दोडक्यामध्ये, लांब दोडक्यामध्ये अनामिका आणि खुजा दोडक्यामध्ये आपण पाचशे तेहतीस नंबर असं व्हरायटी देत असतो. त्यानंतर व्हायरसला प्रतिशील प्रतिकूल असणारी व्हरायटी म्हणजे तलवार, जे की मार्केटमध्ये तेजा फोर नावानं चालते. तर अं, त्या हिशोबानं आपण या ठिकाणी करतो. त्यानंतर शिमला मिरची आहे, कलिंगडाचे वाण आहेत, पत्ताकोबी आहे, फुलगोबी आहे, भेंडी आहे. त्यासोबत सोबत वांग्याचे पण इतर वाणं भरपूर आहेत, पंपकिन आहे. कांद्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे काम करत असतो. तर कलिंगडामध्ये आपण तीन चार तीन व्हरायटीमध्ये या ठिकाणी आपण काम करत असतो. एक आहे कॅन्डी, एक समृद्धी, त्यानंतर मेलोडी जे हा वाण आहे, सर्व शेतकऱ्यांचा पस पसंतीचा वाण आहे. त्यासोबत झेंडूमध्ये पण आपण काम करतो. येलो सुनील नावाचा झेंडू हा सगळ्यात चांगला झेंडू आहे. kalash seedsचे कुठलेही वाण जर पाहिजे असेल तर माझा संपर्क सांगतो, nine four two one two one six two triple eight seven. माझं नाव आहे माधव काळे, मी नांदेडला असतो. केव्हाही तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.